जय श्रीमान नारायण खानिल दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू वेणु गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमंत भगवद्गीतेचा मराठी भावारता आहे अध्याय तेरा क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग श्लोक 15 वा बहिरंतश्च अचरम् चरमेव च सूक्ष्मत्वात् तदविज्ञेयं दूरस्थं च अन्तिके च तत् गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना क्षेत्रक्षेत्रज्ञ विभाग योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना कर्मांमुळे जेव्हा आत्मा शरीरात राहतो आणि शरीर हे पंचभूतांनी बनलेले असते तेव्हा आत्मा त्या पंचभूतांमध्ये राहतो जेव्हा कर्मबंधन संपतात तेव्हा आत्मा पंचभूतांमधून बाहेर पडतो आणि पंचभूतांच्या बाहेर वास्तव्य करतो मुक्ती मिळाल्यावर आत्मा शरीर स्वतःच्या मर्जीने घेतो ना की कर्मांमुळे अशा प्रकारे कोणत्याही प्रकारच्या शरीरात आत्मा शरीराच्या आत आणि बाहेर राहतो आत्मा ज्या शरीरात फिरत असतो त्या शरीरात असताना आत्मा त्या देहातून फिरतो स्थिर वस्तूंमध्ये असताना आत्मा हलत नाही जसे की वृक्ष इत्यादी तथापि आत्मा शरीराशिवाय देखील फिरू शकतो आत्मा सूक्ष्म आहे तरीही आत्म्यात सर्व ज्ञानासारखे अद्भुत गुण आहेत आणि म्हणूनच आत्मा अत्यंत सूक्ष्म आहे आणि कोणीही त्याला समजू शकत नाही मी श्लोक सात ते बारामध्ये सांगितलेले गुण ज्यांनी सुधारले नाहीत त्यांच्यासाठी आत्मा हा अगम्य आहे तरीही ते गुण साधणाऱ्यांच्यासाठी आत्मा अगदी जवळ आहे ते त्याला चांगले समजून घेऊ शकतात अशा प्रकारे श्रीकृष्ण परमात्मा आत्म्याच्या स्वरूपाविषयी सांगत आहेत श्रीकृष्ण परमात्म्याच्या शिकवणींचे मनन करत असताना श्रीकृष्ण परमात्मा आपल्याला ज्या गुणांमध्ये सुधारणा करण्यास सांगत आहेत त्या गुणांमध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करत राहू आणि आत्म्याचे खरे ज्ञान प्राप्त करण्याचा प्रयत्न करत राहूया श्री श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया बहिरंत भूताना सूक्ष्मिज्ञेय श्रीमद भगवत गीतेचे संपूर्ण परमात्म्यांनी श्लोक ते मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमंत नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमंत नारायणा मला तुमचे शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमंत नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहे हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमनारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमनारायणा वचनम तव। श्रीमन नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन बहिरंत भूतानाचरम चरमेव च सूक्ष्मत्वात् तदविज्ञेयं दूरस्थं च अन्तिके च तत् ओ बहिरन्तश्च भूतानाम् अचरं चरमेव च सूक्ष्मत्वात् तदविज्ञेयं दूरस्थं अन्तिके च तत्